पतंग केलाय पतंग. हाय सखीनो, श्री स्वामी समर्थ. आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या तुम्हाला शुभेच्छा. आणि मकर संक्रांत आली म्हटलं की तिळगुळाचे लाडू हे केले जातात. तर तिळाचे लाडू बरेच जण करतात, पण प्रत्येकाचे फसले जातात. म्हणजे पाक थोडा पुढे जातो, पाक थोडासा कमी जातो, म्हणजे जसे आवडतात तसे प्रत्येक जण करत असतात. तर मी आज तिळाचे लाडू केलेले आहेत, ते थोडे वेगळ्या पद्धतीचे आहेत. मी त्याच्यामध्ये कोणता इंग्रेडियंट्स घातलेला आहे आधी व्हिडिओ पाहून घ्या, मग आपण पुढे भेटूया.
तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत, तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आपण आता बघूया. दोनशे ग्राम तीळ घेतलेले आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत तीस ग्राम आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे वीस ग्राम. तर शेंगदाणे मी खरपूस भाजून घेऊन अशी भरड केलेली आहे. सुकं खोबरं आता तिळाबरोबर भाजून घेणार आहे. तर हे जिन्नस झाले पन्नास ग्राम, तीळ घेतलेले आहेत दोनशे ग्राम, म्हणजे आपलं मिश्रण होणार आहे पाव किलो. त्याच्यासाठी लागणारा गूळ घेतलेला आहे बरोबर पाव किलो. जेवढं मिश्रण होणार तेवढाच गूळ घ्यायचा आहे. इथे जायफळ आणि वेलचीची पावडर आहे. इथे दुधावरची साय घेतलेली आहे, ती लाडूमध्ये मला वापरायची आहे. तर आपले लाडू खुसखुशीत आणि कुरकुरीत होणार आहेत. चला तर आपण आता पुढची कृती बघूया. चला आधी तीळ भाजून घेऊया तव्यामध्ये. तीळ मी सांगितलेलेच आहेत, दोनशे ग्राम आहे. एकदम मंद गॅसवरती थोडा वेळ तीळ फुलेपर्यंत असं भाजून घ्यायचे. तीळ आता छान भाजलेले आहेत आणि फुलले सुद्धा आहेत, मस्त असे फुललेले आहेत. एकदम मंद गॅसवरती भाजले ना तीळ छान असे फुलले जातात. आता मी ह्या ताटामध्ये काढून घेते. आणि आता आपण थोडंसं सुकं खोबरं, म्हणजे सुकं खोबरं हे वीस ग्राम आहे आणि शेंगदाणे तीस ग्राम, म्हणजे मिळून हे पाव किलो, हे जिन्नस पूर्ण पाव किलो होतात. जेवढे जिन्नस वाढवाल तेवढा थोडासा गूळ वाढवायचा. मस्त असं कुरकुरीत करून घेऊया. खोबरं सुद्धा छान भाजून घेतलेलं आहे, ते मी काढून घेते. आता तीळ सुद्धा थोडेसे थंड झालेले आहेत आणि सुकं खोबरं जे भाजून घेतलं होतं ते जरा असं चुरा करून घेऊया. आणि आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता इथे चमचाभर मी तूप टाकणार आहे. तूप थोडंसं गरम झालं की आपण हा गूळ टाकणार आहोत. आणि अगदी चमचाभर हे पाणी घालणार आहोत. गूळ असा वितळवून घेऊया.
आता हा गूळ साधाच आहे, चिक्कीचा नाही आहे. चिक्कीचा गूळ वापरला तर अगदी कुटकुटीत ते लाडू होतात आणि दाताला त्रास होऊ शकतो. मऊसूत जर लाडू करायचे असतील तर साधाच गूळ वापरायचा आणि दुधावरची साय वापरायची. खूप खूप छान होतात आणि चवीलाही अतिशय रुचकर होतात लाडू. दोन ते तीन मिनिटं लागतात बघा पाक तयार व्हायला. अगदी तुम्हाला मऊसूत जर लाडू करायचे असतील, गूळ फक्त असा विरघळवून घ्यायचा आणि एकच उकळी द्यायची आणि त्याच्यामध्ये जिन्नस टाकून घ्यायचे. ते लाडू अगदी मऊसूत होतात, पण जरासे चिवट होतात, म्हणजे असे खातेवेळी असं हे होतात. तर आता छान मस्त अशी उकळी आलेली आहे, गूळ पूर्ण वितळलेला आहे. ह्याच्यामध्येच आता मी ही दुधावरची साय टाकणार आहे. चला, गूळ आता एकदम असा छान वितळला गेलाय आणि जी आपण साय टाकलेली आहे ती पण टाकल्यावर थोडासा कलर चेंज झालेला आहे. गॅसची फ्लेम बारीक आहे. आधी गूळ मेल्ट होण्यासाठी मी मोठा गॅस ठेवला होता आणि आता एकदमच बारीक आहे. हे कशात ठेवलं, ह्याच्यात टाक. आता पाक तयार झालेला आहे. दोन तीन मिनिटं गूळ वितळलेला आहे आणि साय टाकलेली विरघळलेली आहे. आणि आता आपण पाणी घेतलेलं आहे, थोडंसं पाक टाकूया आणि पाक तयार झालाय का बघूया. हां, पाकाची गोळी तयार झालेली आहे. अगदी कुटकुटीत करून घ्यायचं नाही आपल्याला. आता ह्या स्टेजला मी गॅस बंद करते आणि याच्यामध्ये शेंगदाणे आणि जे खोबरं भाजून घेतलं होतं ते आणि तीळ टाकूया. भाजलेले हे तीळ सगळेच टाकते आणि इथे भाजून घेतलेली खसखस हे मिक्स करून घेऊया. आणि आता मी गॅस लावते, एकदम बारीक गॅस ठेवते आणि हे मिक्स करून घेते. एकदमच कडक पाक करू दिलेला नाही. जर तुम्हाला एकदमच असं कुटकुटीत लाडू असतील तर जेव्हा आपण पाक चेक करतो तेव्हा तो तुटला पाहिजे पट्ट दिशी, बरोबर? बोला दीदी.
हो ग.
अरे सॉरी, मी इथे वेलची पावडर, जायफळ आणि वेलचीची पावडर टाकायला विसरली, थोडीशी टाकते. एक चिमूट असं मीठ टाकणार आहे. खूप छान टेस्ट येते, करून बघा. आणि आता मी गॅस बंद करते.
छान होणार आहेत लाडू. आता मी गॅस बंद केलेला आहे. परत एकदा असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि लाडू करायला घेऊया गरम गरम. छान तयार झालेलं आहे मिश्रण. मिश्रण गरम आहे तोपर्यंतच लाडू वळून घेऊया. आता हे मिश्रण खाली काढून घेतलेलं आहे, इथे ताट घेतलेलं आहे आणि आपण आम्ही दोघी तिघे आता लाडू वळणार आहोत. गरम गरम आहे तोपर्यंतच
आम्ही एकदा एका आजीन मागितलं होतं, मऊसूत करून दे आणि
मिक्सरला लावून केलेलं आहे ना.
केलं. हम्म.
तूप लावलेलं आहे हाताला आणि गरम आहे मिश्रण तोपर्यंत आपण असे छोटे छोटे लाडू करून घ्यायचे. आणि आता म्हणजे गोल झाले नाही तरी चालतील, त्या वेळाने गोल होतात ते लाडू. आपण थोडंसं परत हातावरती घेऊन असं वळून घ्यायचे. या करूया. होय मॅडम या.
तुम्हाला.
तुपाचा हात नाही लावला तरी पाण्याचा हात लावून असं गरम गरम हे मिश्रण घेऊ शकतोय आणि असे गोल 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 गरगरीत लाडू तयार करून घेते. मनीषा ताई आलेली आहे, ती मला मग हेल्प करते, तिच्या हाताखाली केलं. आणि नेहाला वडी करायची आहे, ती वडी करून घेते. आणि एक छोटासा पतंग, पतंग पण छान कसा केलाय तो तुम्हाला बघायला मिळेल, थोडासा छोटासा. आता याच्यामध्ये तुम्ही डाळ सुद्धा घालू शकता. डाळ माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी घातले नाहीत, पण डाळ पण ह्याच्यात कुरकुरीत अगदी छान लागतात. आणि सुकं खोबरं घातले त्यामुळे कसं त्याला असा क्रिस्पीपणा येतो. आपण दोघी तिघी करतोय म्हणून पटपट होत आहेत. आता राहिलेलं थोडंसं तुम्ही करा. आता हे लाडू जेव्हा आपण करतो तेव्हा असे गोल गोल होत नाहीत. आता थोडंसं असं गरम आहेत तर आपण असा शेप देऊ शकतो. बघा एकदम मस्त लाडू आता करून झालेले आहेत. जस जसा लाडू आता हातावर असा वळला जातो तशी चकाकी येते. तर आता मी दुसरं ताट घेतलेलं आहे, छानपैकी असं ठेवून घेते प्रत्येक लाडू, कारण जेव्हा गरम गरम आपण करतो तेव्हा लाडू असा गोल गरगरीत होत नाही. तर थोडंसं अगदी थोडंसं थंड झालं की असं परत लाडू घ्यायचा आणि असं वळून घ्यायचा. तर लाडू करून झालेले आहेत, मस्त असे चकचकीत असे कुरकुरीत आणि खुसखुशीत लाडू तयार झालेले आहेत. आणि लाडू कसे झालेले आहेत ते तुम्हाला सांगते. चला इथे पळपोटाला थोडंसं असं तूप लावलेलं आहे आणि हे मिश्रण घेऊन मी थोडंसं थापणार आहे. म्हणजे मस्त झाले. इथे लाडू ठेवलेत, इथे वड्या ठेवलेत आणि हा छोटासा मी पतंग बनवायला लागली. मगाशी जो लाटून घेतला होता पळपोटावर तो तुकडा मी इथे घेतलेला आहे आणि इथे एक छोटासा आता ही छोटासा तुकडा लावूया. गरम केलेला आहे. गरम केल्यानंतर असं चिकटतं. त्याची अशी शेपटी लावून घेतली आणि शेपटीला थोडंसं आता एक त्रिकोण करून घेऊया, त्रिकोण. हे मी दीदीसाठी ह्या कुरकुरीत वड्या बनवल्या. ज्यांना वड्या करायच्या आहेत त्या अशा पातळ वड्या कराव्यात, म्हणजे जास्त अशा कुरकुरीत लागतील. आणि पतंग तेवढा एकदम भारी वाटायला, मस्त. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. चला भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
एकच मिनिट, कॅमेरा सरकते. लाडू तर छान झालेलेच आहेत आणि मला स्वामींजवळ ठेवायचे आहेत म्हणून इथे ताटामध्ये ठेवलेले लाडू मी आता ह्या छोट्याशा बशीमध्ये घेतलेले होते. नैवेद्य दाखवून झालेला आहे. स्वामींच्या समोर लाडू ठेवणार आहे. तर लाडू कसे झालेले आहेत, खूपच छान झालेले आहेत. मनीषा ताई पण होती करायला, मनीषा ताईला पण खूप आवडले. म्हणजे जी वडी केलेली आहे त्याच्यामध्ये मी वेगळं सारण केलं होतं. नेहासाठी ही वडी केली, त्याचा पाक थोडासा जास्त येऊ दिलेला, म्हणजे आपण पाकाची गोळी जेव्हा घेतो तेव्हा ती अशी कुट्ट दिशी वाट वाजलेली होती. तर ही वडी अशी कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेली आहे आणि हे लाडू थोडेसे असे मऊसर झालेले आहेत, कारण मी पूर्ण पाक येऊ दिलेला नाही, तर थोडासा पाक कमी येऊ द्यायचा, मग लाडू मऊसूत होतात. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप सारे मैत्रिणींना शेअर करा. आणि आज मैत्रिणींच्या घरी हळदी कुंकवाला जायचं आहे. मकर संक्रांती दिवशी काळं वस्त्र परिधान करायचं असतं म्हणून ही काळी साडी. नवीन वर्षाच्या आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा आणि भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. Shri Swami Samarth. पतंग पतंग दस.